Pune metro ही पुणे शहरासाठी वरदान ठरतीये. वेळेची बचत करण्यासाठी पुणेकर मेट्रोला प्राधान्य देतात. मेट्रोमुळे लांबच्या ठिकाणी जाऊन काम करणं सुद्धा सोपं झालं आहे आणि हाच वाढता प्रतिसाद बघून केंद्र सरकारने पुण्यामध्ये नवीन दोन मेट्रो मार्गांना मंजुरी दिली आहे. पंतप्रधान Narendra Modi यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने पुणे मेट्रोच्या एकतीस पॉईंट सहा किलोमीटर अंतराच्या दोन विस्तारित मार्गिकांना मान्यता दिली आहे. त्यामुळे पुणे मेट्रो शहराच्या चारही बाजूला विस्तारणार असून पुण्याची सार्वजनिक वाहतूक अधिक सुरक्षित, आरामदायी आणि वेगवान होणार आहे. बुधवारी झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत पुणे मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्यात मार्गिका क्रमांक चार Kharadi, हडपसर, स्वारगेट आणि Khadakwasla व मार्गिका क्रमांक चार अ नळ स्टॉप वारजे आणि माणिकबाग या दोन मार्गिकांचा समावेश आहे. या दोन्ही मार्गिकांसाठी हडपसर हे इंटरचेंज स्थानक असेल. या दोन्ही मार्गिकांची एकत्रित लांबी एकतीस पॉईंट सहा किलोमीटर असून त्यावर एकूण अठ्ठावीस स्थानकं असणार आहेत. नऊ हजार आठशे सत्तावन्न कोटी पंच्याऐंशी लाख एवढे या मेट्रो प्रकल्पासाठी बजेट आहे. पुढच्या पाच वर्षात हा मेट्रो प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. या मेट्रो मार्गामुळे शहरातली गर्दी आणि ट्रॅफिक कमी होणार हे नक्कीच, त्यासोबतच वेळेची देखील बचत होणार आहे. तर तुम्हाला यावर काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.